तेवढं यश मिळालं नाही असं मला वाटतंय अजूनही.
अ,
उकडीचे मोदक वगैरे तितकेसे आवडत नाहीत. मला Bhagya Dile Tu Mala हा माझा शो आला आणि खरं तर तिथून अ, तो टर्निंग पॉइंट आहे.
साली पेढ्याचे सो नेमका
तेव्हाच शंभर कामं येतात, जे आपल्याला करता येत नाही. सात आठ महिन्यानंतर कुठली कुठलाही डेली सोप हा रटाळ होत जातो.
सीरियलमुळे. कारण डिवोर्स किंवा
पर्यंत आहे. सहा महिन्याचं कूलिंग पिरियडवर आहे.
तर सो.
मराठी लोकं नाही तर ख्रिश्चन लोकं असतील अ, किंवा आपण
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. मी आता आली आहे विवेक सांगळेच्या घरी आणि विवेकचा बाप्पा आपण बघू शकतोय की किती सुंदर छान गोंडस गोंडुला बाप्पा आहे. खरं तर इतकी धावपळ आहे तुझी सध्या चालू, मालिका सुरू आहे, नवीन घराची सगळ्या गडबडीत आणि छान अशा गडबडीत आहेस तू.
हं, हं.
खरं तर बाप्पा आलेत आणि कसं सगळं मॅनेज केलंयस पहिली गोष्ट म्हणजे?
हं. नाही, मॅनेज यावेळेस ऑलरेडी ब सगळं करून घेतलं होतं, जेव्हा इंटेरियर केलं तेव्हा. आणि अ, बाकी सगळ्या गोष्टी ब करताना तितक्याशा जमल्या नाहीयेत यावेळी, कारण हेक्टिक शेड्यूलमुळे. पण जेवढं जमेल तेवढं केलं.
नक्कीच. आणि खरं तर तुझ्या घरात बाप्पा नवीन घरात विराजमान घेऊन आलास तू, ती फिलिंग कशी होती?
नाही, फीलिंग खूप छान आहे. खरं तर बाप्पा कुठेही असला, नव्या घरात असला काय, जुन्या घरात असला काय, तो आला म्हणजे फीलिंग छानच असते. फक्त यावेळी स्पेशल असं आहे की बाप्पा नवीन घरात आलाय, त्यामुळे मी जरा जास्त एक्सायटेड आहे.
बरं, आणि या वेळेला सगळे तुझे मित्रमंडळी आलेले वास्तुशांतीला, सगळ्यांनी धमाल केली आणि ही खूप मोठी अचीव्हमेंट आहे as a person, as a आमचा आमचा फ्रेंड म्हणून पण याचा छान वाटतं रे हे बघताना.
हं. हं. हं.
हे तुला आता सगळ्यांकडून असं कौतुक मिळतंय, पण हे यश कसं सांभाळतोयस तू?
हं. नाही, बेसिकली अ, व यश सांभाळतोय म्हणजे खरं तर तेवढं यश मिळालं नाही असं मला वाटतंय अजूनही. अ, बाप्पाच्या कृपेने खूप छान झालंय सगळं. पण अ, मला जे एक्सपेक्टेड आहे त्यासाठी मी अजूनही खूप मेहनत करतोय. ते अ, मी I guess त्याच्या फक्त आत्ताशी एक दोन पर्सेंटच झालंय. सो ते जेव्हा होईल तेव्हा कदाचित मला सांभाळावं लागेल.
बरं, नक्की. पण आता बाप्पाच्या दगदगीत सगळ्या गोष्टी तुला मॅनेज करायच्या होत्या.
हं.
इकडच्या म्हणजे या घरातल्या प्रत्येक इंटिरियर पासून अगदी तुझ्या कुर्त्यापासून सगळ्याच गोष्टी मॅनेज करायच्या होत्या.
हं, हं.
फॅशनमध्ये क-, किती कशा हे केल्यास गोष्टी म्हणजे मॅनेज केल्यास, अ, घ्यायला गेल्यास गोष्टी कस-, कसं झालंय नेमकं?
हं. नाही, अ, शेवटी-शेवटी खूप धावपळ झाली, कारण अ, या लाईट्स वगैरे सगळ्या मला माझ्या आवडीच्या हव्या होत्या. सो त्या मी पर्सनली स्वतः गेलो अ, तिथे आणि अ, मी स्वतः सगळ्या लाईट्स अ, चॉईस करून त्या घेतल्या आहेत. मग बाही काही बारीक-सारीक गोष्टी आहेत, काही इंटेरियरमधले चेंजेस आहेत, तर ते मला, कारण कसं असतं, आपण अशा वेळी ना खूप सारे व्हिडिओज बघत असतो आणि आपल्या फीडमध्ये तेच आपल्याला दिसायला लागतात नंतर जास्त. मग अरे, अरे हे काल हे आज छान दिसतंय काहीतरी, मग उद्या अजून काहीतरी वेगळी आयडिया मिळायची. तर माझ्यामुळे विचार तो माझा ब- गुरु आहे जो एलिमेंट स्टुडिओवाला, तो कंटाळला होता, अरे तू रोज नवीन आयडिया घेऊन येतोय म्हणे, कसं करणार. पण यार त्याने खूप छान कॉपरेट केलं आणि त्याने खूप सगळा जो एंड रिझल्ट दिला तो त्याने खूप ऑसम दिला.
बरं, मम्मीची काय रिएक्शन असते आता मालिकेत जी काय स्टोरी सुरू आहे त्याच्यात तू मम्मीची काय रिएक्शन असते?
हम्म.
अ, नाही छान असतं तिचं, तिचं ती बघत असते. पण आम्ही अ, ती फक्त क- कधी अ, खूप जास्त क्युरिओसिटी लागते तेव्हा ती विचारते, की आता नक्की काय होणार आहे? पुढे काय होणार आहे? पण तिला माहिती आहे, की आता मी तिला काही सांगत नाही त्याबद्दल. त्यामुळे ती आता विचारत नाही. तिचं तिचं फॉलो करत असते.
बरं, बाप्पा म्हटलं की मोदक आले आणि मोदक तुला बनवायला कितपत आवडतात किंवा खायला कितपत आवडतात?
हं. मला पर्सनली अ, उकडीचे मोदक वगैरे तितकेसे आवडत नाहीत. मला पेढ्याचे वगैरे माव्याचे मोदक खूप आवडतात. अ, बे बेसिकली अ, मावा पेढा आहे तो कुठलाही मग मोदकातला असू दे किंवा जनरल कुठल्याही आकारातला असू दे, तो मला प्रचंड आवडतो.
म्हणजे मोदक बनवण्याचा प्रयत्न कधी नाही केलाय?
नाही येतात ना, मला येतात ना मोदक.
खरं?
हो, हो, हो. मला येतात ना मोदक. मी बनवतो.
वा, म्हणजे विवेककडून मोदक <laughs> मिळू शकतायत.
हो, हो, हो. हो.
<laughs> बरं, अ, काय सांगशील बाप्पाकडून? बाप्पाने ना या वर्षभरात तुला खूप चांगल्या गोष्टी दिल्यात. एखादी वाईट गोष्ट नक्कीच काही ना काही झाली असेल तर ती काय झाली असेल, पण ती बाप्पाच्या कृपेने दूर झाली.
नाही, असं मला काही वाटत नाहीये. कारण आणि ह्याच वर्षी असं नाही. खरं तर माझा पहि अ, ब- दोन हजार बावीस साली Bhagya Dile Tu Mala हा माझा शो आला आणि खरं तर तिथून अ, तो टर्निंग पॉइंट ठरलाय आयुष्यातला. आणि मग तिथून जे सगळं छान होतंय ते छानच होतंय बाप्पाच्या कृपेने.
नक्कीच. आणि याच्या पुढे विवेकचे काही प्लॅन्स आहेत कसे काय, म्हणजे नेमका कोणत्या प्रकारचे अनु अ, म्हणजे ह्या हव्यात भूमिका हव्यात विवेकला?
हं. हे बघ, ब- भूमिका तर वेगवेगळ्या आपल्याला एव्हरी टाइम हव्या असतात, त्यामध्ये काही चेंजेस नसतात. पण ऑफकोर्स मला असं वाटतं की नेहमी नशिबाचाही भाग असतो. अ, आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण सिरियल करत असतो, नेमक्या तेव्हाच शंभर कामं येतात जे आपल्याला करता येत नाही सिरियलमुळे. सो let's see आता बाप्पाने काय नशिबात लिहून ठेवलंय, जर त्याच्या ब- मनाप्रमाणे गोष्टी घडल्या तर मग होत जाईल जसं मला हवंय तसं.
येस, नक्कीच. पण पुढे बघूया आता विवेक काय काय नवीन सरप्राइजेस वगैरे घेऊन येतोय, कारण बाप्पा आलेत आणि त्यानंतर विवेक म्हणजे विवेक आता सोशल मीडियावर ट्रेंडवर आहे सध्या बघायला गेलं तर.
<laughs> हम्म. हम्म.
सो let's see की काय घडतंय पुढे. आणि मालिकेतला ट्विस्ट जीवा तर घेऊन येतोच आहे.
हम्म.
मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
नाही, मालिका खूप इंटरेस्टिंग वळणावरती आहे. अ, सध्या तुम्ही वसु आत्यावाला ड्रामा पाहिलाच आहे, लोक खुश झाली आहेत त्या सगळ्याने.
हो.
आणि पुढे आणखीन इंटरेस्टिंग होत चालली आहे गोष्ट. म्हणजे बेसिकली काय होतं, एक सात आठ महिन्यानंतर कुठली कुठलाही डेली सोप हा रटाळ होत जातो किंवा रिपिटेशन त्यात येत जातात अ, किंवा थोडाफार ना अ, घरगुती ड्रामा त्यात सुरू व्हायला सुरुवात होते. पण लकीली हा शो तसा नाहीये, अ, खूप वेगळा आहे. अ, दोन कपल्सच्या नात्यामधली अ, एक गुंतागुंत आहे. ती गुंतागुंत ते दोन्ही कपल्स कसं मॅनेज करतायत, कसं सोडवतायत किंवा एक एकमेकांना कसे सांभाळून घेतायत. आता प्रकरण डिवोर्सपर्यंत आहे, सहा महिन्याचं कूलिंग पिरियडवर आहे. सो त्यातून ते नक्की बाहेर पडणार आहेत की डिवोर्स घेणार आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि अ, त्यासाठी ना अ, खूप इंटरेस्टिंग स्क्रीन प्ले लिहून आलाय आणि मला असं वाटतंय की पुढे जाऊन ना लोक अजून जास्त कनेक्ट होणार आहेत.
येस, नक्कीच. बरं, या एकंदरीत या जीवासाठी एखादी कॉम्प्लिमेंट आली आहे का? कारण अनेकांना तो आवडतोय जीवा, क्यूट वाटतोय, छान वाटतोय. काय कॉम्प्लिमेंट आली आहे या कॅरेक्टरसाठी?
नाही, कॉम्प्लिमेंट मला नेहमी बेसिकली ह्या कॅरेक्टरसाठी ना मी बघतोय की अ, फक्त मराठी लोक नाही तर ख्रिश्चन लोक असतील अ, किंवा आपण म्हणतोय की व- वेगवेगळ्या समाजातले द- धर्माचे लोक असतील, ते सुद्धा शो बघतायत. सो माझ्यासाठी ही खूप प्राऊड मुमेंट आहे की ते लोक त्यांना इथे महाराष्ट्रात राहत आहेत, त्यांना भा- मराठी भाषा कळते, फक्त क- कळून हे नाहीये तर ते आपला आपलं सिरियल्सही फॉलो करतायत. सो माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि व त्याहीपेक्षा महत्त्वाचं, गेले काही महिने जिओ हॉटस्टारवरती सगळ्या हिंदी मालिकांना मागे टाकूनही आमचा शो नंबर वन ट्रेंड करतोय. सो ही आमच्यासाठी, सगळ्यांसाठी, आमच्या टीमसाठी प्राऊड मुमेंट आहे.
येस, नक्कीच. आणि प्रेक्षकही तितकंच प्रेम देत आहेत. तुमच्या चौघांवरती प्रेमाचा वर्षाव होतोय एक अक्षरशः.
हो.
Thank you so much तुला आणि खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहा.
Yes, thank you, thank you so much.